हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी नामदेव महाराजांचा सुंदर असा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नामाने देव नाही पूजिला, देव नामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजिला, देव नामा हाती जेवला. हाती घेऊनी नैवेद्याचे ताट, हाती घेऊनी नैवेद्याचे ताट, हट्ट धरुणी उभा राहे नीट, हट्ट धरुणी उभा राहे नीट. असा देवाने भक्त नाही पाहिला, देवनामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजिला, देवनामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजिला, देवनामा हाती जेवला. घरी येतच म्हणती माता, घरी येतच म्हणती माता, नैवेद्य खाल्ला जाता जाता, नैवेद्य खाल्ला जाता जाता. असा देवाने भक्त नाही पाहिला, देवनामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजिला, देवनामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजिला, देवनामा हाती जेवला. बालपणाची भक्ती भावडी, बालपणाची भक्ती भावडी, ठाऊक नाही ती नीलवाडी, ठाऊक नाही ती नीलावाडी, जनी म्हणे नामदेव भेटला, जनी म्हणे नामदेव भेटला, देवनामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजिला, देवनामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजिला, देवनामा हाती जेवला. देवनामा हाती जेवला, देवनामा हाती जेवला.